Modern homeopathyच्या उपचारांनी फक्त पंधरा दिवसात मधुमेहावर नियंत्रण मिळवले. हा अनुभव काय आहे ते ऐकूया रुग्ण श्री बनसोड यांच्याकडून.
अ, मला मागील पंधरा दिवसामध्ये शुगरचा अ, त्रास होता, पण मी विदाऊट ॲलोपॅथी न घेता मी मॉडर्न homeopathyची ट्रीटमेंट घेतली. नागपूरला जे मॉडर्न homeopathyचा दवाखाना आहे तिथे मी जाऊन भेटलो आणि त्यांनी जी मला ट्रीटमेंट दिली त्यामुळे विदिन फिफ्टीन डेज माझी शुगर ही नॉर्मल आलेली आहे. आणि मी अ, शुगरच्या रुग्णांना सांगू इच्छितो की जर ज्यांची शुगर वाढलेली असेल त्यांनी निश्चितपणे मॉडर्न homeopathyची ट्रीटमेंट घ्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
सात मे दोन हजार पंचवीसच्या तपासणीत श्री बनसोड यांची फास्टिंग ब्लड शुगर एकशे चौदा आणि पोस्ट मील ब्लड शुगर दोनशे पाच इतकी होती, म्हणजेच साखर खूप वाढलेली होती. त्यांनी वेळ न दवडता मॉडर्न homeopathyचा उपचार सुरू केला. चौदा मे दोन हजार पंचवीसच्या रिपोर्टनुसार फास्टिंग ब्लड शुगर चौऱ्याण्णव आणि पोस्ट मील शुगर एकशे अडुसष्ट झाली. ही सुधारणा केवळ पंधरा दिवसात आणि कोणत्याही साईड इफेक्ट शिवाय झाली व आज श्री बनसोड मॉडर्न homeopathyच्या उपचारांमुळे आनंदी जीवन जगत आहेत.